मुंबईमधील टॉप 5 शाळा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मुंबईमधील टॉप 5 स्कूल, जिथून शिक्षण म्हणजे केवळ अभ्यास नाही तर भविष्याची पायाभरणी होते. चला तर मग सुरुवात करूया. Number 1, the John Connon School. मुंबईच्या Fort भागात असलेली ही शाळा 1860मध्ये स्थापन झाली. इंग्लिश मीडियम असलेल्या या शाळेमध्ये ICSE अभ्यासक्रम दिला जातो. अभ्यासासोबतच स्पोर्ट्स, म्युझिक, थिएटर आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घेणं यावरही भर दिला जातो. यांची स्पेशालिटी आहे high academic results, elite crowd, excellent infrastructure. Number 2, Jamnabai Narsee School. जुहूमध्ये असलेली ही शाळा IB आणि ICSE दोन्ही अभ्यासक्रमासाठी प्रसिद्ध आहे. ही शाळा विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास देण्यासाठी आर्ट, स्पोर्ट्स, टेक्नॉलॉजी आणि सोशल स्किल्स यावर भर देते. यांची स्पेशालिटी आहे IB curriculum, international collaborations, famous alumni like Bollywood actors. Number 3, Cathedral and John Connon School. ही शाळा ब्रिटिश काळात 1860 साली स्थापन झाली. ICSE आणि ISC अभ्यासक्रमासोबत ही शाळा विद्यार्थ्यांना ग्लोबल एज्युकेशनसाठी तयार करते. प्रत्येक वर्षी या शाळेतील विद्यार्थी आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घेतात. यांची स्पेशालिटी आहे excellent teaching faculty, heritage building, one of the oldest and most reputed schools. Number 4, DSB International School. जर तुम्हाला मुलांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण द्यायचं असेल तर DSB हा एक उत्तम पर्याय आहे. ही शाळा जर्मन व ब्रिटिश अभ्यासक्रम देणारी असून येथे क्रिएटिव्ह लर्निंग आणि इंटरनॅशनल कल्चरवर भर दिला जातो. यांची स्पेशालिटी आहे German and British curriculum, small class size, personalised attention. Number 5, Singhania School, Thane. ठाण्यातील ही शाळा ICSE आणि ISC बोर्डाशी संलग्न असून शिक्षण क्षेत्रात तिचं नाव अत्यंत मानाचं आहे. ही शाळा केवळ अभ्यासापुरती मर्यादित नाही तर विद्यार्थ्यांच्या नेतृत्व गुणांना वाव देते. यांची स्पेशालिटी आहे strong academic, leadership development program, sports आणि एक्स्ट्रा करिक्युलर्स. तर या होत्या मुंबईमधील टॉप 5 शाळांची माहिती. तुमचं मत काय? कोणती शाळा तुमच्या मते नंबर 1 आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.